आज पहिल्यांदाच प्रभाग क्रमांक 80 मध्ये निवडून आल्यानंतर दिशा सुनील यादव, गली क्रॉस रोड, धोबीघाट बालाभट चाळ या ठिकाणी या कामाचं उद्घाटन होत आहे.
आ जाओ ना, आगे आ जाओ.
बोला गणपती बाप्पा. अरे आज पहिल्यांदाच प्रभाग क्रमांक 80 मध्ये निवडून आल्यानंतर दिशा सुनील यादव या ठिकाणी लादी गटार पॅसेजचं काम चालू होणार आहे. आणि आमच्या साहेबांनी, यादव साहेबांनी एक प्रथा सुरुवात केलेली की ज्या ठिकाणी आपण काम करायला जात आहोत तिथल्या लोकांच्या, लोकल लोकांच्या हाताने नारळ फोडून त्या कामाचं उद्घाटन करायचा. ती परंपरा आम्ही पुढेही चालू ठेवली आहे आणि आपल्यापैकी कोणीतरी या ठिकाणी येऊन नारळ वाढवायचं काम करायचं. गली क्रॉस रोड, धोबीघाट बालाभट चाळ या ठिकाणी या कामाचं उद्घाटन होत आहे.
आ जाओ ना, आगे आ जाओ.
बोला गणपती बाप्पा. अरे वा.
जोरात जोर लाव ना, काम आपलं झटक्यामध्ये झालं पाहिजे.
हो हो.
हे जे बाळाभट चाळ कंपाऊंडचे जी लोक आहेत, रहिवासी लोक आहेत, त्यांना एक नम्र विनंती, काम सुरू असताना तुम्हाला थोडाफार त्रास होईल, तो त्रास सहन करायचा आणि कामाला सहकार्य करायचा. तुम्हाला वाटत असेल की हा काम योग्य रीतीने होत नाहीये, तुम्ही काम थांबवून संध्याताईंना फोन करू शकता किंवा दिशाताईंना फोन करू शकता. काम हा तुमच्याच पैशाने तुमचं काम होतोय, म्हणजे तुमचं घरचं काम आहे असं समजून तुम्ही काम करून घ्यायचं आणि त्यावेळेला होणारा जो त्रास आहे तो तुम्हाला सहन करावा लागेल, त्यासाठी कुठलाही पर्याय नाहीये. धन्यवाद.
या उद्घाटनाच्या प्रसंगी आपल्या स्थानिक नगरसेविका नवनिर्वाचित दिशा संध्या सुनील यादव, सर्वप्रथम तुमचे सर्वांचे धन्यवाद. तुम्ही 15 जानेवारीला मतदान करून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आणि सुनीलजींच्या मुली दिशा यादव हिला तुम्ही निवडून दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आज आपला पहिलाच नारळ आपण कामाचा फोडतो आहोत. तर मी आशा बाळगते की या कामासाठी तुम्ही नक्की सहकार्य कराल, कारण हा फंड आपला भारतीय जनता पार्टी पक्षाचा नसून तुमच्या सर्व लोकांचा आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही काम करून घेऊ शकता. कारण साहेबांची पहिल्यापासूनची त्यांनी जी त्यांनी जे रूल ठेवले आहेत तेच आपण पुढे फॉलो करतो, कारण त्यांनी प्रत्येक वेळी तसंच केलेलं. स्थानिक लोक असतात तेव्हा त्यांना विचारूनच ते काम आपण तसं करून घेतो. तुम्हाला जसं पाहिजे तसं, कुठेही तुम्हाला अडचण वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट मला फोन करा किंवा नगरसेविकेला तुम्ही फोन करू शकता. आणि यापुढे अशीच कामं करायची आहेत तर तुमची सहकार्य नक्कीच लाभेल.
संध्याबाई, काय सांगाल, ज्या पद्धतीने सुनील यादवजी या विभागाचे नगरसेवक होते, त्यानंतर तुम्ही सुद्धा नगरसेविका राहिलेले आहात आणि आज दिशा तुमची कन्या ही आता नगरसेविका झालेली आहे आणि आज पहिला नारळ जो आहे समाजसेवेचा हा लोकांसाठी फोडलेला आहे, काय मनात भावना आहेत?
खरं तर आज साहेबांची खरंच आठवण येते, कारण आज ते असते तर नक्कीच खुश झाले असते. पण त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांनी जे आम्हाला शिकवलं आहे त्याच मार्गदर्शनाने आम्ही काम चालू ठेवणार आहोत, कारण त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं होतं आणि शिकलोही आहोत. तर हा पहिला नारळ आम्ही आज वाढवून काम चालू करतो. इकडचे लादीकरण आणि पॅसेजचं गटाराचं वगैरे काम आहे ते पूर्ण करणार. आणि एक सर्वांना मी एवढं सांगेन की साहेबांचं नाव कुठेही खराब होणार नाही याची मी नक्कीच दखल घेणार आहे, कारण त्यांचं नाव आजही आपल्याला माहिती आहे, आपल्या अंधेरीमध्ये पूर्ण आज त्यांचं नाव आहे, त्यांची आठवणही काढतात. तर तुम्हाला कुठेही मी अशी कंप्लेंट करू देणार नाही की मॅडम आल्यानंतर कामामध्ये थोडं काही कमी जाणवते वगैरे.
ज्या पद्धतीने सुनीलजी नसताना नंतर तुम्ही खूप विभाग हा सांभाळलेला आहे वॉर्ड क्रमांक 80, पण आज यापुढे जेव्हा दिशा नगरपालिकेत जाईल किंवा लोकांची समस्या ऐकेल तेव्हा तुमचीसुद्धा फार मोलाची गरज तिला लागणार आहे, तर गुरु म्हणून आपण त्या ठिकाणी उपस्थित असाल.
नक्कीच, कारण माझे गुरु राजकीय गुरु सुनीलजीच होते, त्यांच्याकडून जे मी शिकले ते आता मी माझ्या मुलीला नक्कीच देणार आणि तिच्यामध्ये ते गुणही आहेत, कारण मला माहिती आहे तिने लहानपणापासून पप्पांना काम करते बघितलंय, त्यामुळे काही अडचण तिला येणार आणि जरी अडचण आली तरी आपण सर्व आहोतच, त्याचा काही प्रश्नच नाही आहे.
100%.
Thank you.